एकतारी भजन करणाऱ्या कलाकारांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. पहा SBN मराठीचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट. सांगली सातारा जिल्ह्यातील एकतारी भजन करणाऱ्या वयस्कर कलाकारांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आधुनिक टीव्ही, सिनेमा, मालिका, टीव्ही चॅनेलच्या कार्यक्रमामुळे एकतारी भजन करणाऱ्या कलाकारांना भटकंती करून उदरनिर्वाह करण्याची वेळ आली आहे. ही कला प्रामुख्याने पारायण, वास्तुशांत, पूजा तसेच सार्वजनिक कार्यक्रम, गणेश चतुर्थी, दुर्गा उत्सव आदी कार्यक्रमामध्ये या कलाकारांना मोठ्या प्रमाणात मागणी होती. परंतु आधुनिक टीव्ही चॅनेलच्या कार्यक्रमामुळे या कलाकारांना भटकंती करून स्वतःचा उदरनिर्वाह करावा लागत आहे. त्या मिळणाऱ्या पैशातून संसाराचा गाडा चालवावा लागत आहे. असे वयस्कर एकतारी भजन करणारे कराड तालुक्यातील तुळसगण गावचे बबन तुकाराम चव्हाण हे वयाच्या बासष्टाव्या वर्षी देखील एकतारी भजन करत आहेत. स्वतः तंबोरा, चिफयांच्या वादनाने भावगीते, भक्तिगीते गाऊन सादर करत आहेत.
मोडू नको रे मानवा तू सत्य नीती सोडू नको रे मानवा. वचन आई बापाचे वचन रे मानवा तू सत्य नीती सोडू नको रे. असताना जिवंत करत त्याची सेवा तू होय भाग्यवंत.
यावेळी चव्हाण म्हणाले, ही कला आमच्या घरी वाडवडिलांपासून चालत आली आहे. ही कला मी वीस वर्षांपासून जपून ठेवली आहे, परंतु या कलेला आता उपासमारीची वेळ आली आहे. ही कला सादर करण्यासाठी तीन ते चार कलाकार लागत असतात, परंतु सध्या हे कलाकार मिळत नसल्याने एकतारी भजनाची कला लोप पावत चालली असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.
हे ग- वयाच्या कितव्या वर्षापासून हे करताय?
अहो, याला जवळजवळ आता वीस वर्ष झाली म्हणजे बघा आता तुम्हीच.
बरं, मग हे कार्यक्रम कुठं तुमचं पारायणामध्ये कुठं काय?
पारायणामध्ये काय नसतो, मी असा फिरताच असतो. पारायणामध्ये ते मोठ्या माणसांनी कोण मानतं?